नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये निरूपण असलेल्या आणि मनापासून थोडं काही किंवा A Dialogue with Our Mind या चॅनलनं प्रकाशित केलेल्या या मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसन्यास योगाचा तिसरा श्लोक. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. जो कोणाचाही द्वेष करत नाही आणि कशाचीही अपेक्षा करत नाही तो नित्य संन्यासी जाणावा. कारण हे महाबाहो अर्जुना, रागद्वेषासारख्या द्वंद्वांपासून रहित असलेला मनुष्य अनायासेच संसार बंधनातून मुक्त होतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की कर्मसन्यास आणि कर्मयोग या दोन्ही मार्गांमध्ये कर्मसन्यासापेक्षा कर्मयोग अधिक चांगला आहे. आता या श्लोकात ते कर्मसन्यासी माणसाचं लक्षण सांगत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, तरी गेलियाची से न करी, न पवता चाड न धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. म्हणजे अरे अर्जुना, जो मनुष्य प्रिय वस्तू नष्ट झाली असता तिचं स्मरण करत नाही, कोणाचाही द्वेष करत नाही, कोणत्याही विषयभोगाची इच्छा करत नाही, ज्याचं अंतःकरण मेरू पर्वताप्रमाणे सदैव स्थिर असतं, ज्याच्या अंतःकरणातून मी माझं असं स्फुरण नष्ट झालं आहे, म्हणजेच ज्याचा अहंकार नष्ट झाला आहे, तो नित्य संन्यासी आहे असं तू जाण.
जो मनानं अहंकार रहित झाला आहे त्याचे सर्व विषयांचे, आसक्तींचे बंध तुटून जातात, म्हणून त्याला नेहमीच सहजपणे सुखप्राप्ती होते. आता गृहादिक आघवे ते काही न लगे त्यजावे, जे घेते जाहले स्वभावे निस्संगू म्हणूनी. देखे अग्नी विझोनी जाये, मग जे राखोडी केवळू होये, ते ते कापुसे गिवसू ये जियापरी. म्हणजे अशा द्वंद्वविरहित मनुष्याला घरादाराचा मुद्दाम असा त्याग करावा लागत नाही, कारण अहम मम चा विचार करणारं त्याचं मन स्वभावतःच अनासक्त झालेलं असतं. अरे अर्जुना, ज्याप्रमाणे अग्नी विझून गेल्यावर त्याची फक्त राख राहते, मग ती कापसात देखील गुंडाळता येते, त्याप्रमाणे ज्याच्या बुद्धीत विषयभोगाचे संकल्प नाहीत तो विषयांचा उपभोग घेत असला तरीही त्यामध्ये गुंतून पडत नाही. तो कोणत्याही कर्मबंधनात बद्ध होत नाही. संन्यास मार्गामध्ये सर्वप्रथम संकल्प नाहीसा होणं हे आवश्यक असतं, तेव्हाच संन्यास घडतो. म्हणून कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्हीही फलतः समानच आहेत. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या अध्यायातील प्रत्येक श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.